एकविरा माते की त्यावेळेस थाळा आलेल्या आहेत. नमस्कार, Kokanchi anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. दुसरा दिवस आहे आज आमच्या इथं दोस्ती विल्यातला. तर सकाळचे आता वाजलेत 8 आणि इकडचं आम्ही टॅरेसवरती आलेले आहे. इकडची सुद्धा साईडला पाहू शकता, छान असा विला आहे, मस्त असं बगीचा केलेला आहे बघा. आणि इकडं काल ना भरपूर अशी थंडी होती, मी शेकोट्या वगैरे पेटवलेली ना हो, जाम थंडी होती, पण मस्त वाटला. आणि आता आम्हाला जायचं आहे 11 वाजता, म्हणजे 10:45ला खाली करायचं आहे. सूर्यदेवाचं दर्शन घ्या, स्विमिंग पूल खाली. आणि ते साईडला मस्त असं व्ह्यू पाहू शकता तुम्ही,
हा.
मस्त बरं वाटतं ना. गावच्या भाषेत आमच्या ओपईवर असा बरं वाटतं, थंडी असतं तेव्हा.
हो का?
आणि इकडे येण्यासारखं म्हणजे आमच्या गावाला जाण्यासारखंच, कारण गावाला पण आमच्या असंच आहे. पण मी चला जाऊया, आमच्या सर्व बिल्डिंगचे माणसं नाही म्हणून निघालेले माणसं, मैत्रिणी सगळ्या बोलल्या चला जाऊया.
हो. हो.
तर मी म्हणलं चला मग त्यांच्यासोबत आपण पण जाऊया. मी तर आधी नाशिकला जाऊन आलेली, पहिल्यांदा आले अशी विल्याला, पण मस्त वाटलं. सगळी फॅमिली एकत्र, जेवण वगैरे त्या भाऊने वगैरे बनवला, मस्त वाटलं. आणि खरंच अशी एकदा वर्षातून एकदा कुठेतरी जावं फिरायला, म्हणजे मन कसा फ्रेश होतं एकदम. आणि तुम्ही हे साईडला पाहू शकता नजारा इकडचा असा. हे साईडला सुद्धा विला आहे बघा खाली, छान असं नाश्त्याचं बाकी आहे. त्याला खाली जाऊन बघूया काय सकाळचा काय नाश्ता आहे तो. टॅरेसवरून खाली आले, मस्त असं थोडंसं कवळा ऊन लय भारी वाटतं. असं जागा भरपूर असं बाहेर, म्हणजे भरपूर मोठी फॅमिली असली तरी बसायला सोपे वगैरे लय भारी असा. हॉल पण लय भारी बघा, किती मोठा आहे असा. म्हणजे इथं सुद्धा भरपूर माणसं अशी फॅमिली जर आली घेऊन तशी ती लोकं गाद्या टाकून घेतात झोपायला. आणि इथे 4 बेडरूम तर आहेतच, मस्त अशी माणसं झोपू शकतील.
आमचा सीएम.
काय मग उठला पडका
Good morning.
तुला कॅरम खेळायला आवडतो का? आता ह्याने ह्या आणि दुसरा काय नाव त्याचं नाव काय?
Vignesh.
काय विघ्नेश, दोघांनी खूप मजा केली ना रे, मजा आली का तुला? हा, इकडे पाहू शकता आमचा सकाळचा नाश्ता, हा
खूप मजा आली.
मस्का.
ब्रेड मस्का. आणि भाऊ इकडे मस्तपैकी चहा बनवतात ते बघा.
हे भावनाच मी खूप बनवले सर्वांनी.
पूर्ण म्हणजे आम्ही एवढासा पण काम नाही केलं, म्हणजे
हाँ भाई, ये लोग आदमी लोग को काम पे लगा दिया बोले.
थोडासा पण नाही काम केलं आम्ही. बायका जेवढ्या आल्या ना त्यांनी नाही केलं, नाही नाही, पण जेवण तर आम्ही काहीच नाही केलं, ह्यांनीच सर्व बनवलं ना.
नाही केलं हो, सर्व लय काम केले.
आताचं नाश्त्याचं चाललंय हे बघा, मस्तपैकी चहा चाललंय हे बघा मस्त. हा इकडे काय चाललंय बाय?
जाम जाम जाम.
जाम ब्रेड मस्तपैकी आम्ही असं
हमारे को सबकी खाई है.
बघतो.
चहा ले ले रे.
नाश्ता चालू आहे आमचा.
और देखो,
थोड़ा बनाना पड़ेगा.
इकडे सगळ्यांचा नाश्ता चालू आहे अजून. हे बघा. चुल्यावर भारी वाटतं. चला भाऊजी, किचनला बाय बाय करा आपल्या.
झाला झाला, बाय.
चला, आता आम्ही ह्या रूमला बाय बाय करतो आणि आता चाललो आम्ही, आहे ना?
मस्त एन्जॉय केला, मस्त.
मस्त.
खूप मध्ये
आणि शेवटचा झोका, आता आमचा शेवटचा झुला.
इकडे व्हिडिओ घ्या तुमचा. खास जुळ्यासाठी आलो आम्ही.
हो.
माझा फेवरेट फेवरेट आहे, त्यासाठी आम्ही आलो.
सगळ्यात फेवरेट प्लेस माझा झुला. झुला. इकडे बघा, आमच्या सगळ्यांच्या बॅगा असे सामान बाहेर काढलेलं आहे बघा.
पैसा पैसा आला, शाळेच्या मुली आल्या खेळायला, खेळता खेळता खोकळा झाला खो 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 खो. ऐकायचं ना तुम्ही?
घ्या कोपऱ्यात, घ्या 50 रुपये.
चला चला, यांच्यामध्ये गेला त्या संत्रा, लिंबू, पैसा तिकडे पकडा.
संत्रा, लिंबू, मोसंबी, पटपट.
खेळता खेळता खोकळा झाला खो खो खो.
दे 1 लाख रुपये.
सीताफळ.
चला ए, चला चला चला.
हा, चलो चलो.
खेळता खेळता खोकळा झाला खो खो खो. पैशाला शाळेच्या मुली आल्या खेळायला, खेळता खेळता खोकळा झाला खो खो खो. शाळेच्या मुली आल्या खेळायला, खेळता खेळता खोकळा झाला खो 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 खो. आपण पडू ना, मागे कोण नाही तर लगेच हात सोडायचं सांगा आणि सावरा, पडू नका कोणी.
हे बघा, बजावला आलो. तर आता आम्ही निघालो इकडून, मडवेवरून निघालो. काय फोटोशूट काय संपत नाही, काय खरं नाही. इकडे बघा काय काय खातात सगळेजण. आज वडपा तिकडं काय.
चला, आम्ही चाललो आता मुंबईला.
मुंबईला नाही, आता आम्ही चाललो आहे एकविरा देवीला.
फिरायला.
देवीला आज आम्ही निघालो आहे एकविरा देवीला. त्याच्यानंतर आम्ही जाणार टायगर पॉइंटला.
आम्ही आता इथे आलेलो आहोत एकविरा देवीच्या दर्शनासाठी. तर आता आम्ही ना इकडे रिक्षाने जातो अर्ध्यास आणि नंतर त्याच्यावरती आम्ही चालत जाणार आहोत.
आता मी इथं आलेलो देवीच्या पायथ्याला, जाऊया दर्शनाला.
पहिला आता खूप वर्षाने आले, लग्नाच्या आधी आली होती, लग्नानंतर आम्ही पहिल्यांदाच येतो.
हा, इकडे अशी दुकान आहे, हे बघा. हे बघा, आम्ही अशी टोपी घेतलेली आहे. एक कितीला? 50ला ना?
50ला एक.
बघा, एक 50ला एक आहे. प्रसाद आहे. असे नावाचे सगळे किचन असतात. चला जाऊया. नुसते गजरे गजरे. हे बघा.
नहीं, इस बात में एंजॉय।
आता वट्या घेता. ही कणाची वटी बघ कितीला आहे?
बरं, तिथे थांबावे लागेल, इथेच काढूया ना, तिथे थांबायला लागेल.
100 100ला. आणि ही साडी सकटची
चप्पल इथे काढताय की?
आता आम्ही इथं आलेलो आहोत. बघा, आम्ही आता इथं आलो प्रवेश गेट जवळ. हे बघा, भरपूर अशी गर्दी आहे. एकविरा माते की जय. आता मस्त छान दर्शन झालं. चला, हा, आम्ही दर्शन वगैरे घेऊन आलो आणि इकडे अशी सगळी बसले आहोत. हे बघा, जरा मस्त वाटतं इथं. मस्त दर्शन झालं ना?
वाटलं दर्शन झालं, लय चांगलं दर्शन झालं.
मस्त.
आम्हाला सगळ्यांना मनात एकदम सुकून आलं, मन एकदम शांत झालं.
अजून पण खूप गर्दी आहे, भरपूर असं भक्त आलेले आहेत दर्शनासाठी. या साईडला इकडे लेण्या आहेत तशा. आपण मागच्या वेळी आलो तेव्हा गेलेलो या साईडला. तिकडे तिकीट असतो, तिकीट काढायचा आणि नंतर येऊन इकडे जायचा. मस्त आहे बघा. आणि टोप्या घेतलेल्या अशा एकवीरा आईच्या साठीला प्रसाद आहे सगळ्या मस्तपैकी. पागुळ 100 ना? हा, बघा प्रसाद घेतलेला आहे बघा. बरं वाटतं गार गार. तर बघा, अशा भाजलेल्या भुईशेंगा, बोर, काकडी, आवळा, उकडलेल्या भुईमुगाची शेंगा, काकडी घेतली आम्ही बघा. मम्मीज होमली फूड इथं आलेलो आहे. एकदा आपण आलेलो, पुन्हा आलेलो आहोत. आता आमची ट्रिप आली तर त्यावेळेला तुम्ही व्हिडिओ केला त्याच हॉटेलमध्ये चला. मेनू कार्ड आहे असा. या मंडळीचं आमच्या जेवण आलेलं आहे बघा, मस्त असे जेवायला बसल्यात. आमची काय अजून ऑर्डर आली नाही इकडं, आमची ऑर्डर दिलेली आहे.
आता आम्ही भांडण करणार आहोत.
तर ती ज्वारीची भाकरी सांगितलेली ना, ती भाजतायत. आता बघूया किती वेळ लागताय. बाबू कसं आहे?
एक नंबर आहे.
हा, एक नंबर. इकडे आणि काय काय मागितलेलं आहे? पनीर, पनीर मसाला मागितलेला आहे.
पनीर मसाला, हा बबडी आहे.
हा बाबडी
हा बबडी.
थाळ आलेल्या आहेत. बाजरीची भाकरी आहे, खरडा आहे, मिरचीचा खरडा, लोणचा, कांदा, लिंबू आणि श्रीखंड आहे, दहीबुंदी, गोळी डाळ, भरला वांगा आहे, बटाट्याची भाजी, उसळ आहे, मटकीची उसळ आहे असं वाटतं. आणि हा पिठलं आहे का? पिठलं आहे आणि पापड आणि भात. तर आता ना जेवून घेते, पहिले टेस्ट सांगते. पिठलंच खाते पहिले. मस्त पिठलं भारी आहे. आता मी जेवून घेते आणि नंतर भेटूया. मस्त जेवण आता जेवले, आता चालले सगळे.
रस्ता होता आता.
आता जाणार आहोत आम्ही टायगर पॉईंटला.
टायगर पॉईंट.
बनवलं झाला मस्त असं चिक्की आहे इथे.
हे मस्त लागतं.
बघा, ही आम्ही चिक्की घेतली मस्त. इथं भरपूर सगळ्या पाहिजे ते चिक्की आहेत. आम्ही आता टायगर पॉईंटला आलेलो आहोत. मस्त वाटतं इथे, पाहू शकता किती गर्दी आहे. तर आता वाजल्यात रात्रीचे 9 आणि आत्ताच आम्ही घरी आलेलो आहोत. मस्त पिकनिकला गेलो, मस्त मजा आली. आणि जर काही व्हिडिओ तुम्हाला आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा. आणि हो, चॅनल नवीन जरूर सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.